पचखेडीची ऐतिहासिक शान, 100 वर्षावर बडगा मारबत मिरवणुकीची परंपरा. देशात बडगा मारबत उत्सवात मिरवणारे एकमेव गाव. देशात नागपूरची खरी ओळख असलेल्या मारबत परंपरेत कुही तालुक्यातील पचखेडी गांधली गावाने वेगळे स्थान निर्माण केले आहे. येथे दरवर्षी बैलपोळ्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी बडगा मारबत मिरवणूक काढली जाते. 100हून अधिक वर्षाची ही परंपरा आजही तितक्याच जल्लोषात सुरू आहे. नागपूर शहरात काळी पिवळी मारबत असते, तर पचखेडीत भ्रष्टाचार, अन्याय व सामाजिक समस्यांवर भाष्य करणारे 15 ते 20 फूट उंच दोन बडगे व एक मारबत मिरवणुकीत नाचवले जातात. हजारो भाविक डीजेचा जल्लोष आणि थरारक दृश्य पाहण्यासाठी परिसरातून व बाहेरगावून मोठी गर्दी जमते. देशात बडगा मारबत मिरवणारा एकमेव गाव म्हणून पचखेडीला मानाचा तुरा लाभला आहे. शेवटी मारबत व बडग्यांचे दहन करून या ऐतिहासिक परंपरेची सांगता केली जाते.